बाळांनो, आता आलोय आपण जुन्नरला. या आहे जुन्नर बस स्थानक. चला मग जाऊया आता मच्छी घ्यायला. हे बघा आपलं जुन्नरचं मच्छी मार्केट. चला बघूया काय काय मच्छी आहे ती. काय काय मच्छी आहे?
पापलेट आहे, आपला गोड्या पाण्याचा हलवा आहे, पोपट आहे, चोपडा आहे. तुम्हाला कोणता हवा आहे?
पापलेट हवे.
हे पा, ताजे ताजे पापलेट आहे. हे घ्या, मस्त फ्राय बनवा.
हो, बनवते. चला आता recipe कडे. आज बनवूया मसाला paplet fry. आपल्या मुंबईची ताजी ताजी पापलेट. माया घरगुती मसाला. माया मसाला टाकल्यावर कोणताच मसाला टाकायची गरज नाही. हा घरगुती मसाला आहे. हा मसाला हवा असेल तर खालच्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा. चला मग आता recipe कडे. लसूण, आलं, मीठ, हळद पावडर, कोथिंबीर, लिंब, पुदिना, कढीपत्ता, गव्हाचं पीठ. हे बघा पापलेट आता साफ करून घेऊया. बघा बाळांनो, झालं साफ करून. आता बघा मस्तपैकी धुवून घेऊया. हे केळीचं पान साफ करून स्वच्छ पाण्याने धुतलेली पापलेट. आता आपण याला रेषा पाडूया. आता याला चिरा पाडून झालेली आहेत. आता याला मुरत ठेवूया हळद मीठ लावून शेनी. हा लिंबाचा रस, हे आहे हळद पावडर, हे मीठ. आता कालून घेऊया. असं चौकून लावून घ्यायचं. आता याला आपण मुरत ठेवूया आणि मसाला वाटूया. मसाला वाटायसाठी पाटा वरंटा धुवून घेऊया. आलं, लसूण, आता अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेऊया. असं जरा टेचायचं, वाटाय सोपं पडतं. झाली आपली अद्रक लसणाची पेस्ट. आता मसाला बनवून घेऊया. कोथिंबीर, पुदिना, माया घरगुती मसाला, मीठ. आता वाटूया. जरासं पाणी घ्यायचं. ही अद्रक लसणाची पेस्ट आता हिला बी मिक्स करू याच्यात आणि वाटूया. झाला आपला मसाला, आता काढून घेऊया. ते मुरत ठेवलेलं पापलेट आहे, आता याला मसाला लावून घेऊया आपण. हा पाट्यावरचा वाटलेला मसाला आता आपण याला लावूया. हा लावला मसाला, दोन्ही कुण लावायचा. आता दुसरा घेऊया, त्याला बी मसाला लावते. थोडा पोटात बी लावायचा. चूल पेटली, तवा ठेवते. तेल, गव्हाचं पीठ, माया मसाला, थोडं मीठ कालून घेऊया. आता हे पापलेट आहे, याला दोन्ही बाजूनी पीठ लावूया. चौकून पीठ लावायचं. दुसरा घेऊया आता. तर मस्तपैकी पीठ लावलेलं आहे, आता आपण त्याला सोडूया. हा कढीपत्ता टाकते थोडा तेलात.
आता आपण पलटी करूया. बघा बाळांनो, झाली आपली paplet fry. ही मुगाची डाळ, हा इंद्रायणी राईस. आता घेते paplet fry. आता ठेवूया कांदा, ही कोथिंबीर. हे घे बाळा, झाली आपली paplet fry तयार. सोबत डाळ भात बी दिलेला आहे.
अरे वा.
नेहमी मी खाते, पण आज तू खाऊन बघ.
हो हो आई, डाळ भात आणि paplet fry. चला ट्राय करूया. हो हो, किती मोठा पीस आहे बघा. एक नंबर बॉस, काय फ्राय झाला आहे रे. मसाल्याची कमाल आहे तुझ्या हातचे जो मसाला आहे, माया मसाला आपला कमाल आहे. अजून एक बाईट घेऊया. हे बघा, हे बघा ही. हो हो, एक नंबर आहे. आई तू मग खा ना. तर आई पण घेते.
एक नंबर आहे. हे घे बाळा, खाऊन टाक, मस्त झाली फ्राय.
हो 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 हो. मित्रांनो, आता मस्तपैकी आपली बघा इंद्रायणी राईस आहे, डाळ आहे आणि फ्राय आहे. चला मग संपून टाकूया पटापट. हा बघा आपला राईस आहे, हा राईस घेऊया. मुगाची डाळ आहे, हा ही आपली मस्त डाळ भात आणि फ्राय. हो, असं घ्यायचं एक बाईट, टेस्ट करूया मित्रांनो. So good. मसाला एक नंबर आहे, माया मसाला आपला. जर तुम्हाला मसाला हवा असेल तर खालच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला मसाला भेटून जाईल. अजून एक फ्रायचा पीस घेऊया. फक्त एकच मसाला वापरला आहे, बाकी तुम्हाला कोणता मसाला टाकायची गरज नाही. एकच मसाला तुमचं सगळं काम होऊन जाईल. त्याच्यामध्ये 30 प्रकारचे इन्ग्रेडियंट आहे, गरम मसाला आहे, 3 प्रकारच्या मिरच्या आहेत आणि लसूण आणि खोबरं आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला मसाल्यामध्ये? चला मग भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.